महान क्रांतिकारी विचारवंत संत रोहिदास यांचे आज आपण विचार जाणून घेऊया. माणूस जन्माने छोटा मोठा किंवा ब्राह्मण होत नाही, तर कर्माने होतो. हा बुद्धांचा कर्मसिद्धांत त्यांनी सांगितला. मानवतावादी ध्येयाने प्रेरित झालेले रविदास म्हणतात, जातीपाती मानणारे, भेदभाव करणारे, धर्मभेद, प्रांतभेद करणारे माणसं मूर्ख असतात. सबका मालिक एक है. हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख, ईसाई सर्वजण एकाच ईश्वराची लेकरे आहेत. ही धर्माची नावे जरी वेगवेगळी असली तरी या सर्वांची मंजिल एक आहे. यात कोणीही लहान मोठा, उच्च नीच नाही. मस्जिद सो कछदिन नहीं, मंदिर सो नहीं पियारा, दोह मह अल्लाह रा नहीं, कहे रविदास चमारा. रविदास म्हणतात, मला मस्जिदीशी घृणा किंवा मंदिराशी प्रेम नाही. यात मला कुठेही अल्ला किंवा राम दिसत नाही. पण आमच्या देशाचे दुर्भाग्य आहे, या देशात मंदिर मस्जिदसाठी लढणारे आणि पाडणारे सुद्धा आहेत. पण माणसाला माणसं जोडणारी, मानवतेचे नाते निर्माण करणारी माणसे दिसत नाहीत. जे रामात आहे तेच अल्ला येशूत आहे. प्रत्येकजण त्यांना शोधण्याचा प्रयत्न करतात, पण सापडत नाही. त्याचे कारण तो मानवातच आहे. म्हणूनच मानवतेचे पूजन करा, असे रविदास म्हणतात.